श्रीरामपूर येथे बस स्टँड समोर पिझ्झा हाऊस या नावाने कॅफे आहे. या कॅफेमध्ये कॉलेजच्या तरुण तरुणींचे अश्लील चाळे चालू असतात. वारंवार कारवाई होऊन देखील तिथे असेच प्रकार चालू आहे. या पार्श्वभूमीवर भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप मगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार्यकर्त्यांनी कॅफे चालकला आरोपी करून अटक व्हावी असे निवेदन दिले. पाहूया याबाबत सविस्तर बातमी. याबाबत सविस्तर बातमी अशी की दोन तीन दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर श्रीरामपुरातील कॅफेत व शिर्डीतील एका हॉटेलमध्ये सामूहिक बलात्कार झाला. श्रीरामपुरातील पिझ्झा हाऊस या कॅफेमध्ये तरुण मुलामुलींच्या प्रायव्हसीसाठी सर्व सोयी सुविधा जर उपलब्ध नसत्या तर हे सर्व प्रकार घडलेच नसते. तरुण तरुणींचे अश्लील चाळे चालू असतात. मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना सुखसुविधा करून देणारे व मदत करणाऱ्या कॅफे चालक व मालकांसह आरोपी करण्यात यावे व चालू असलेला कॅफे त्वरित बंद करण्यात यावा अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप मगर, जिल्हा महिला उपाध्यक्ष विजयाताई बारसे यांच्या वतीने देण्यात आले. तसेच जर कारवाई नाही झाली तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने श्रीरामपूर येथील गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी बोलताना भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप मगर काय म्हणाले पाहूयात.
पूर्वी श्रीरामपूरमध्ये बसस्टँड समोर जो कॅफे हाऊस आहे त्या कॅफे हाऊसमध्ये एका अल्पवयीन मुलीवर दोन तीन जणांनी अत्याचार केला. त्या अत्याचारामध्ये त्या मुलावर गुन्हा दाखल झाला तिघा जणांवर. त्याच्यातला एक आरोपी अटक आहे, दोन जण फरार आहे. तर आमच्या आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही पी आय साहेबांना निवेदन दिलं, निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण पी आय साहेब नसल्यामुळे सोळंकी साहेबांनी जे निवेदन घेतलं आहे त्या निवेदनावर नमूद केलेलं आहे का ही घटना त्या चालक आणि मालकाला माहीत असून सुद्धा त्यांना त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, त्यांना बी त्याच्या सह आरोपी करावे अशी आमची मागणी आहे. आणि आत्तापर्यंत ज्या श्रीरामपूरमध्ये जे कॅफे चालतात त्या कॅफे चालकावर सुद्धा कारवाई व्हावी, कारण या कॅफेमध्ये सुद्धा असे अनुचित प्रकार चालू आहे बुवा, म्हणून पोलीस प्रशासनाची दखल घ्यावे. कारण चार पाच महिन्यापूर्वी इथले जे पी आय होते गवळी साहेब, त्यांनी धडकेबाज कारवाई करून पूर्ण कॅफे बंद केले होते. त्या कॅफेमध्ये असा प्रकार चालतात, पण आता या कॅफेवाल्यांनी पुन्हा डोर डो डोकं वर काढलेलं आहे. हे कुठं कुठं तरी थांबलं पाहिजे, कारण अल्पवयीन मुलांना फूस लावून काही लोक तिथं नेतात आणि त्याच्यावर अत्याचार करतात. तुम्ही कॅफे हाऊसमध्ये जाऊन पहा कशी बैठक व्यवस्था वगैरे सगळं एकदम टापटीपणा केलेलं आहे. म्हणजे मुलांना आमिष दाखवून म्हणजे काही गोष्टी, आणि याच्यामध्ये खास प्रकार म्हणजे चालकाला सर्व माहीत असतं का हा प्रकार चालक मालक यांना माहीत आहे का हा प्रकार इथं चालू आहे, तरी ते डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना फक्त पैशाचं पैसे देणं घेणं असतं. मुलीवर काय अन्याय अत्याचार होतो हे त्याला त्याची काही देणं घेणं नाही. आज एवढा मोठा प्रकार त्या मुलीवर झालेला आहे, आज तिच्यावर काय बीतलेली आहे, म्हणून भविष्यामध्ये कोणत्या मुलीवर असा प्रकार घडू नये म्हणून या चालक मालकावर कठोर कारवाई व्हावी आणि त्याला सह आरोपी करावं या मागणीसाठी आज आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटना महिला आघाडीच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने आज सोळंके साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर त्यांच्यावर दोन चार दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही पूर्व भीमशक्ती संघटना महिला व सर्वांच्या वतीने आम्ही गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत, अशी आपल्या चॅनलद्वारे माहिती देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपीला अटक
विजय असो. झालीच पाहिजे.
तसेच जिल्हा महिला उपाध्यक्ष विजयताई बारसे यावेळी काय म्हणाल्या पाहूयात.
श्रीरामपूर शहरामध्ये बस स्टँड समोर अ, जी कॅफे कॅफे हाऊस म्हणून आहे, त्याच्यामध्ये जो निंदनीय प्रकार झालेला आहे, अ, एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराचा विषय असा की अ, तिथं जी त्यांना प्रायव्हसी वगैरे दिलेली आहे त्यामुळे तिथं तो अत्याचार घडलेला आहे. त्याच्यामुळं त्या अत्याचार जो घडलाय त्याच्यामध्ये अ, गुन्हेगार हे चालक आणि मालक हे हे दोघं पण आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यावर अ, कारवाई केली, सह आरोपी करण्यात यावे असे आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने निवेदन दिलेले आहे. तर आमच्या निवेदनाची साहेबांनी दखल घ्यावी आणि अ, त्यांच्यावर अ, सह आरोपी म्हणून त्यांना अम, कारवाई करावी अशी आमची नम्र विनंती आहे. आणि जर अ, असं आरोपी नाही केलं तर आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे.
यावेळी शहर अध्यक्ष अंबादास निकाळजे, तालुका युवा अध्यक्ष अनिल माघाडे, शाखा अध्यक्ष सचिन राठोड, नितीन विधाटे, शुभांगी ब्राह्मणे, सागर मकासरे, श्याम आभारे, अनिल माघाडे, हेमंत बारसे, इनायत अत्तार, सचिन राठोड, नितीन विधाटे, किशोर अभंग, जावेद शेख, कुणाल वाघ, अभिषेक बारसे, सनी बारसे, अरुण खंडीजोड, प्रशांत भोसले आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते, श्रीरामपूर.